लीला हा आमचा स्वप्नाचाच होतं असं की पालखी आमची निघावी म्हणून तेजीगायातून.
हां हां
ती आता गेले 39 वर्ष आम्ही चालतोय.
बरोबर.
चालताना प्रथमतः आमच्याबरोबर फक्त 30 ते 35 लोक होती.
हो आहे, तुम्ही पाहू शकता सायन हॉस्पिटल आणि त्या आवारामध्ये ही पालखी बाबांची आलेली आहे. आता पहिली जी आहे ना निशाणी आलेली आहे आणि निशाणीच्या पाठोपाठ ही पालखी असणार आहे.
तुम्ही लालबागचा राजा म्हणता, तसं साईलीलाही आमची शिर्डी आणि लालबागची राजा पालखीच आहे.
बरोबर. बरोबर.
सालाबादप्रमाणे यावर्षी पालखीला भरपूर गर्दी आहे, भरपूर उत्साह आहे लोकांमध्ये.
हां
दरवर्षी वाढत वाढत वाढतच जातो आहे.
आम्ही वर्षभर कधी येतो याची वाट बघत असतो.
हां बरोबर.
आणि हा क्षण जेव्हा येतो तेव्हा आमचं म्हणजे एक वेगळाच आनंद असतो हा.
वेगळाच आनंद असतो. बरोबर बरोबर.
म्हणजे एकदम सुखद आनंदाचा प्रवास असतो 10 दिवसाचा. ती 2-2,500 लोक चालतात पालखीमध्ये.
हां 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 हां
ती आमची 10 दिवसाची एक फॅमिली असते.
जे बघताय साई सेवक, साई पदयात्री, त्यांची अशा प्रकारे ही मदत होते. आणि तिकडे आहे ना आता साई पालखीचं स्वागत होणार आहे.
आणि बाबा प्रत्येकाला अनुभव देतात कुठल्या ना कुठल्या प्रकारे. फक्त श्रद्धा आणि सबुरी असावी.
सबुरी पाहिजे.
आम्हाला खरंच खूप, आम्ही या पालखीची नेहमी आतुरतेने वाट बघत असतो. साईबाबांची पालखी आमच्या हॉस्पिटलला आली. आमच्या सगळ्या रुग्णांना, सगळ्या स्टाफला, सगळ्या कर्मचाऱ्यांना, सर्वांना सुख शांती भेटो ही साईबाबांचरणी प्रार्थना. आणि
साईराम मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, थोड्याच वेळात आता पालखी आहे ना जी लालबागवरून निघाली होती ती पालखी आता थोड्याच वेळात आपल्या सायनच्या पुढे आलेली आहे. थोड्याच वेळात ती सायन हॉस्पिटलमध्ये येईल इकडे आणि इकडे भक्तांना दर्शन घ्यायला मिळेल. इकडे छान प्रकारे ह्या साई पालखीचे स्वागत होते. गेल्या वर्षी देखील आपण हा व्हिडिओ बनवला होता, खूप छान प्रतिसाद तुम्ही दिला होता. यावर्षी देखील आता थोड्याच वेळात पालखी येईल आणि तिकडे छानपैकी त्या पालखीचे स्वागत केलेलं आहे आणि तुम्हाला पाहायला मिळेल आपल्या व्हिडिओमधून. तर नक्की आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये साईराम लिहायला विसरू नका. थोडंसं पालखी येईल, पालखी आल्यानंतर तुम्हाला पुढील व्हिडिओ पाहायला मिळेल. चला भेटूया डायरेक्ट पालखी येईल तेव्हा. आहे तुम्ही पाहू शकता सायन हॉस्पिटल आणि त्या आवारामध्ये ही पालखी बाबांची आलेली आहे. आता पहिली जी आहे ना निशाणी आलेली आहे आणि निशाणीच्या पाठोपाठ ही पालखी असणार आहे.
utsav majhya maharashtracha, utsav majhya maharashtracha पाहू शकता. मधून जाऊन ही पालखी दरवर्षी ह्या सायन हॉस्पिटलमधून आवर्जून निघून जाते. साईराम. त्यामुळे इकडील जे भक्तांना किंवा जे पोलीस वगैरे आहेत किंवा पेशंट वगैरे आहेत, त्या सर्वांना ह्या पालखीचं दर्शन घ्यायला मिळतं.
सालाबादप्रमाणे यावर्षी पालखीला भरपूर गर्दी आहे, भरपूर उत्साह आहे लोकांमध्ये.
हां,
दरवर्षी वाढत वाढत वाढतच जातो आहे. साईबाबांची कृपा पण तशीच आहे सर्वांवर. साईबाबा सर्वांना आशीर्वाद देव, सर्वांचं कल्याण करावं. ओम साईराम.
ओम साईराम.
श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
नंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. आपल्याबरोबर ना आणखीन जे साई सेवक आहेत, जे ह्यांच्यावर एक छोटी त्यांची मुलगी आहे, तर ही चेंबूरपर्यंत चालत असते ना, तर saileela palkhi बरोबर.
सायली.
तुझं नाव काय?
सायली उदयराज धुरी.
सायली. तर सायली ही लालबागवरून हा प्रवास करते ते चेंबूरपर्यंत असते ना, रात्री चेंबूरपर्यंत. आणि त्यांच्याबरोबर हे देखील त्यांचे प्रवास करतात. आपलं नाव सांगा आणि काय सांगाल आजच्या प्रवासाबद्दल
उदयराज अशोक. खूप चांगला प्रवास आहे आमचा आजचा, सुखाचा प्रवास.
आणि या पालखीबद्दल काय सांगाल?
म्हणून आमच्या पालखी म्हणजे हा क्षण आम्ही वर्षभर कधी येतो याची वाट बघत असतो आणि हा क्षण जेव्हा येतो तेव्हा आमचं म्हणजे एक वेगळाच आनंद असतो हा.
अगदी राजा पालखी सोहळा ना? हां बरोबर, वेगळाच आनंद असतो. बरोबर बरोबर. तर मित्रांनो कसं माहिती आहे, वर्षभरापासून या सणाची वाट पाहत असतात आणि हा सण
आमचे जुने पदयात्री पण आहेत, तुषार साहेब,
हे जे खूप आपले खूप सारे जुने पदयात्री देखील आपल्याला भेटतात.
आमचे लाईफ टाईम मेंबर आहेत, लाईफ टाईम मेंबर आहेत.
दादा काय अनुभव सांगाल आजच्या पालखीचा?
हां, म्हणजे हा वर्षांनी जो हा आपला सण येतो त्या सणाचा तुम्ही कशा प्रकारे स्वागत करता आपल्या पालखीचा?
स्वागत म्हणजे ज्या दिवशी पालखी पूर्ण होते त्या दिवसापासून 365 दिवसांची प्रतीक्षा असते आणि ती आज पूर्ण झाली.
हां हां हां.
गेली 22 वर्ष मी चालतो पालखीतून.
ओके, 22 वर्ष तुम्ही प्रवास करताय, तर काय सांगाल थोडक्यात आपल्या ह्या पालखीबद्दल?
म्हणजे एकदम सुखद आनंदाचा प्रवास असतो 10 दिवसाचा. ती 2-2.5 हजार लोक चालतात पालखीमध्ये.
हां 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 हां.
ती आमची 10 दिवसाची एक फॅमिली असते, पूर्ण आमच्या फॅमिली मेंबरसारखे आम्ही 10 दिवस.
बरोबर.
आणि पालखीमध्ये कोणालाही नावाने न हाक मारता ओम साईराम एकच नाव असतं प्रत्येकाचं.
बरं, तुम्ही आता म्हणजे राहायला कोणीकडे, म्हणजे लालबागमध्ये आहे तुम्ही?
आम्ही लालबागमध्ये.
ओके.
ओम साईराम.
साईराम साईराम. खूपसे प्रवासी आहेत ना आपल्याबरोबर, हे प्रवास करतात आणि त्यांचा छान अनुभव सांगतायत. आता थोड्याच वेळात ना पालखी येईल, आपण तुम्हाला पालखीचं दर्शन देखील घडवतो. ती ना जिथे जिथे जाते ना तिथे छान प्रकारे असं स्वागत होतं, सरबत वगैरे असतं, केळी वगैरे आहे दिलेत. आणि हे जे स्वागत करतायत ते आपले मुंबई पोलीस, की ज्यांना जे देखील पालखीची अशा प्रकारे मदत करतायत, ते आपले जे बघतायत साई सेवक, साई पदयात्री, त्यांची अशा प्रकारे ही मदत होते. आणि तिकडे ना आता साई पालखीचं स्वागत होणार आहे, तर त्या प्रकारे त्यांनी सर्व हे रेडीमध्ये आहेत. इकडे तुम्ही पाहिलं तर संपूर्ण हॉस्पिटलचा स्टाफ आलेला आहे, पोलीस आहेत आणि जे कार्यकर्ते म्हणजे इथले जे काम करतात ते सर्वजण सर्वांना इकडे पालखीचा हा छान दर्शन मिळणार आहे. थोडंसं आता पालखी येईल आता. आणि सर्व पदयात्री हा बाहेरचा रस्ता असून देखील सर्वजण हे इथून एंटर करून जातात. हे पालखीला खूप महत्त्व आहे. साईराम काका, हा जो आता साई पालखीचा प्रवास म्हणजे आता ही पालखी जेव्हा लालबागवरून निघते आणि मग ती सायन हॉस्पिटलमध्ये येते, साधारण किती ही परंपरा आणि म्हणजे कसं कशा प्रकारे चालू झालं आणि हा प्रवास काय सांगाल आज?
हा साईलीला हा आमचा स्वप्नाचाच होतं असं की पालखी आमची निघावी म्हणून तेजीगायातून.
हां हां,
ते आता गेले 39 वर्ष आम्ही चालतोय.
बरोबर.
चालताना प्रथमतः आमच्याबरोबर फक्त 30 ते 35 लोक होते आणि आता जवळजवळ आमच्याकडे 2,000 ते 2,500 लोक चालत आहेत.
हो. हां,
आणि आता इतकी प्रचंड गर्दी असते की आम्हाला आता सगळ्यांवर कंट्रोल करणंसुद्धा कठीण जातं आहे.
बरोबर
आणि बाबाच आम्हाला हे चालत आहे, तर आम्ही चालणारे कोण नाही आहे.
बरोबर. हां,
सगळं जे नेतात ते आम्हाला बाबा त्यांच्या पायापर्यंत नेतात आणि बाबांना प्रत्येकाला बाबा प्रत्येकाला अनुभव देतात कुठल्या ना कुठल्या प्रकारे. फक्त श्रद्धा आणि सबुरी असावी, हाच यंत्र आहे, मंत्र आहे बाबांचा.
सबुरी पाहिजे. पण आपला हा जो ही saileela palkhi आहे आणि इथं असं म्हणजे राजा पालखी सोहळा असा एक म्हणजे मान आहे त्या पालखीचा, तर तो काय पालखी काय सांगाल?
हो, आहेच की राजा पालखी. जसं जसं तुम्ही लालबागचा राजा म्हणता तसं साईलीलाही आमची शिर्डी आणि लालबागची राजा पालखीच आहे.
बरोबर बरोबर बरोबर
वेगवेगळे प्रकार चालूच असतात, म्हणजे <clears throat> उपक्रम चालूच असतात आमचे.
बरोबर. हां, ठीक आहे ठीक आहे. पण आता ही पालखी आता हॉस्पिटलच्या आवारातून ही अशी येते, मार्गस्थ होते. अगदी जे मुंबई पोलीस आहेत, तिथले पेशंट आहेत, जे कर्मचारी आहेत, सर्वांना दर्शन घ्यायला मिळतं या पालखीतून, सर्व मिळतं मिळतं.
हो, सगळ्यांना दर्शन इथे आहेत ना. तर पेशंट बरे व्हावे ही तर बाबांची इच्छा आहे. बाबा विभूतीच्या प्रकारात सगळ्यांना बरे करत होते, तसंच हा प्रकार आहे.
ओके ओके, छान. ते हा प्रवास खूप मस्त वाटला. तर एकच आवाज द्या, एकच लीला, ओम साईराम.
टॅक्सीला जाऊ द्या.
ही पालखी ती सायनच्या हॉस्पिटलमध्ये आली आणि त्यानंतर छान प्रकारे इकडे स्वागत झालं पालखीचं. तर आपले जे मुंबईचे पोलीस आहेत किंवा इथे जे सर्व कर्मचारी आहेत, पेशंट आहेत, सर्वांना दर्शन मिळालं. काय सांगाल, पालखी दरवर्षी येते त्या हॉस्पिटलच्या आवारामध्ये?
आम्हाला खरंच खूप, आम्ही या पालखीची नेहमी आतुरतेने वाट बघत असतो. साईबाबांची पालखी आमच्या हॉस्पिटलला आली. आमच्या सगळ्या रुग्णांना, सगळ्या स्टाफला, सगळ्या कर्मचाऱ्यांना, सर्वांना सुख शांती भेटो ही साईबाबांचरणी प्रार्थना आणि सगळ्या जगात आनंदमय राहो हीच प्रार्थना.
बोला ओम साईराम.